नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे रताळ्याचे गुलाबजामुन. तुम्हाला प्रश्न पडला असेल की रताळ्याचे गुलाबजामुन कसे बनवायचे, कारण याआधी तुम्ही रताळ्याची खीर बनवली असेल किंवा बॉईल करून रताळे खाल्ले असेल, पण आज आपण काहीतरी नवीन पदार्थ खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे रताळ्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी लागणारं साहित्य. इथे मी 3 रताळे स्टीम करून घेतलेले आहे. इथे मी रताळे कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये बॉईल करून घेतलेले नाही. आपण जर रताळे बॉईल करून घेतलं तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त वाढते. इथे आपल्याला पाणी अजिबात नको आहे, त्यामुळे स्टीम करूनच घ्यायचे आहे रताळे. त्यानंतर 100 ग्रॅम खवा घेतलेला आहे, अर्धी वाटी मिल्क पावडर, अर्धा चम्मच इलायची पावडर, 1 चम्मच साजूक तूप, 1.5 कप साखर घेतलेली आहे. प्रथम आपण गुलाबजामुनसाठी लागणारा पाक रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये साखर ॲड करून घेऊया. इथे 1.5 कप साखर असल्यामुळे 1.5 कपच पाणी ॲड करायचं आहे पाक बनवताना. आता यामध्ये इलायची पावडर पण ॲड करून घ्यायचं, म्हणजे छान पाकामध्ये फ्लेवर उतरेल इलायचीचा. आता तुम्ही बघू शकता तिथे पाकाला उकळी आलेली आहे. इथे आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक नकोय, आपल्याला नॉर्मल चिपचिपा पाक पाहिजे. हे बघा, नॉर्मल चिपचिपा पाक तयार झाला आपला. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. इथे आपण पाक चाळून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये असलेले इलायचीचे मोठे मोठे जाडसर कण निघून जातील चाळल्यामुळं. रताळ्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी आपल्याला रताळ्यावर असलेले साल काढून टाकायचे आहे प्रथम. त्यासाठी हाताच्या साहाय्यानेच अशा प्रकारे साल काढून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी रताळ्याचे साल काढून घेतले. आता आपण हे रताळे खोबरं किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत. इथे रताळे स्टीम केल्यावर पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे, त्यानंतर त्याचे गुलाबजामुन बनवायचे. राहिलेले सर्व रताळे याच पद्धतीने किसून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व रताळे किसून घेतलेले आहे. हे बघा, किसल्याच्या नंतर यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नाही. आता यामध्ये आपण खवा ॲड करून घेऊया. त्यानंतर मिल्क पावडर ॲड करून घ्यायचं. त्यासोबतच आपण साजूक तूप ॲड करून घेऊया.
आता आपल्याला याचा गुलाबजामुनचा डो रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गुलाबजामुनचा डो रेडी झालेला आहे. आता आपण यापासून गुलाबजामुन बनवून घेऊया. त्यासाठी हाताला थोडंसं तूप लावायचं. इथे तुमचा डो जर ड्राय वाटत असेल तर तुम्ही इथे 2 ते 3 चम्मच दूध ॲड करून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता इथे मी अशा प्रकारे छोटासा पोर्शन घेतलेला आहे डोमधून. हे बघा, अशा प्रकारे मी गुलाबजामुन बनवून घेत आहे. तुम्हाला जर गुलाबजामुन बनवायला अवघड जात असेल किंवा गुलाबजामुन वळले जात नसेल तर त्यामध्ये साबुदाण्याचं पीठ 1-2 चम्मच ॲड करू शकतात, त्यांनी त्याला बाइंडिंग येतं. हे बघा, अशा प्रकारे आपला एक गुलाबजामुन रेडी झालेला आहे. राहिलेले सर्व गुलाबजामुन याच पद्धतीने तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व गुलाबजामुन तयार झालेले आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठ्या साईजचे गुलाबजामुन करू शकता. तुम्ही बघू शकता गुलाबजामुनला बिलकुल क्रॅक्स वगैरे आलेले नाही. आता आपले गुलाबजामुन तयार आहे तळण्यासाठी. आता इथे आपण गुलाबजामुन तळायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये ऑइल ठेवलं होतं मी गरम करण्यासाठी. इथे ऑइल गरम झालेलं आहे. गुलाबजामुन तळण्यासाठी तुम्ही तूप किंवा तेलाचा दोन्हीचा यूज करू शकता. आता यामध्ये आपण गुलाबजामुन सोडूया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. हाय फ्लेमवर अजिबात गुलाबजामुन तळून घ्यायचे नाही. मीडियम फ्लेमवर व्यवस्थित गुलाबजामुन तळले जातात. हे बघा, इथे एक बॅच ॲड करून घेतलेली आहे मी. आता अशा प्रकारे थोडंसं हलवून घ्यायचं. इथे आपले छान गोल्डन कलर येईपर्यंत गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या गुलाबजामुनला गोल्डन कलर आलेला आहे, पण इथे अजून आपल्याला जसं पाहिजे तसं डार्क कलर आलेला नाही. आपण जर या स्टेजला गुलाबजामुन पाकामध्ये ॲड केले तर ते नंतर पिवळे दिसतात, त्यामुळे थोडासा डार्क कलर येईपर्यंत आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकल्याच्या नंतर आपले गुलाबजामुन बिलकुल पण तुटलेले नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले गुलाबजामुन छान ऑइलच्या वरती तरंगू लागले. हे बघा, डार्क गोल्डन कलर येईपर्यंत मी गुलाबजामुन तळून घेतलेले आहे. आता आपण हे गुलाबजामुन ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व गुलाबजामुन याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली सेकंड बॅच पण रेडी झालेली आहे. आता आपण हे गुलाबजामुन पण ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. इथे मी सर्व गुलाबजामुन सोबतच तळून घेतलेले आहे आणि आपण वन टाइम पाकामध्ये ॲड करणार आहोत.
आता तुम्ही बघू शकता गुलाबजामुन डीप करण्यासाठी केलेला पाक मी चाळून घेतलेला आहे चाळणीच्या सहाय्याने. म्हणजे यामध्ये असलेली इलायचीची कण पूर्णपणे काढून टाकलेली आहे. आपल्याला फक्त फ्लेवर पाहिजे होता इलायचीचा. आता यामध्ये आपण गुलाबजामुन ॲड करून घेऊया. इथे पाक कोमट आहे, आपल्याला दोन्हीपैकी एक गोष्ट गरम पाहिजे. जर पाक कोमट असेल तर गुलाबजामुन गरम पाहिजे आणि गुलाबजामुन गरम असेल तर पाक कोमट पाहिजे. त्याकरिता पाक कोमट असल्यामुळे आता गरम गरम गुलाबजामुन यामध्ये आपण ॲड करून घेऊया. गुलाबजामुन गरम असल्यामुळे पाक लवकर ॲब्झॉर्ब करतात. आता एकदा चम्मचच्या सहाय्याने हे गुलाबजामुन अशा प्रकारे डीप करून घेऊया. आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपण 2 तासासाठी पाकामध्ये गुलाबजामुन भिजण्यासाठी ठेवणार आहोत. म्हणजे पाकामध्ये गुलाबजामुन छान सेट पण होतील आणि व्यवस्थित भिजल्या पण जातील. तुम्ही बघू शकता तिथे 2 तास कंप्लीट झालेले आहे. हे बघा आपले गुलाबजामुन किती छान भिजले. गुलाबजामुनची साईज पण डबल झालेली आहे. हे गुलाबजामुन बघून असं वाटत सुद्धा नाही की आपण रताळ्यापासून गुलाबजामुन बनवलेले आहे. आता मी तुम्हाला एक गुलाबजामुन तोडून दाखवते. हे बघा आपला जाळीदार रसरशीत गुलाबजामुन तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे गुलाबजामुनला. अशा प्रकारे आपले उपवासाचे रताळ्याचे गुलाबजामुन तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे रताळ्याचे गुलाबजामुन तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.